सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. सकाळचे 6:30 6:45 झाले. थंडी ना इतकी वाढली आहे, सगळीकडेच थंडीची लाट आली आहे आणि आम्ही तर रानात राहतो, त्यामुळे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणत असते की थंडी खूप वाढली आहे. त्या दोघाला सोडलं सकाळी उठल्यावर, ते ती दोघं शेळी उभी राहिली, तिला जाऊन तिथं भुंकतायत. इतकी आगाव झाली आहेत दोन पिल्लं. सूर्य असा छान मस्त वरती येतोय, पक्ष्यांचा आवाज, कोंबड्यांचा आवाज, रानात ना असं खूप छान वाटतंय. बाजूला जी आमची ज्वारी आहे ती तर एवढी सुंदर आली आहे. तिकडच्या रानातनं पहिलं आमचं घर हे सगळं दिसायचं, पण आता काही दिसत नाही. चला, आज मी जेवणात काय बनवणार ते तुम्हाला दाखवते. तर आज आहे वांग्याची भाजी बनवायची आहे आणि त्याची मला तुम्ही रेसिपी पण विचारली आहे, तर चला दाखवते मी तुम्हाला. कढईमध्ये तेल घातलेलं आहे, जिरे मोहरी कढीपत्ता घालते आता. आणि मस्त झाडाचा कढीपत्ता, खूप असा गावरान छान कढीपत्ता आहे, वास खूप छान येतोय. कोथिंबीर चिरून घेतली आहे, कांदा चिरलेला आहे, लसणाच्या 2-3 पाकळ्या खुडून घेतल्या आहेत. खरं टेचून घातला तरी चालतो, मी खुडून घातला आहे. लसूण आमचा इथला संपला आहे, तिकडं लसूण आहे. शेळ्यांची जी रूम आहे त्या तिकडे मामाने काय केलं आहे, लसूण अडकवलेला आहे, आणायचा आहे बाहेर, पण आता जेवढा होता तेवढा सोलून मी खोडून टाकला आहे. लसणाची पात पण आणते एक दिवशी, ते पण टेचून टाकून आता भाजी छान होती, पण थोडीशी निबर झाली पाहिजे. आणि वांग्याच्या मी अशा फोडी केल्या आहेत आणि मिठाच्या पाण्यात ठेवल्या होत्या. तो काटे खूप आहेत वांग्याला. आणि आता काय करायचं, जो आपला कांदा लसूण छान परतला की त्याच्यात मीठ घालायचं, घरचा इसूर, हळद, थोडा तुम्हाला मसाला घालायचा असला तर मसाला पण तुम्ही घाला, पण मी काय कोणते मसाले वापरत नाही, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओत सांगतेच. मी फक्त घरचा इसूर, इसूर म्हणजे तेही मी तुम्हाला सांगते, फक्त मिरची आणि धने हे भाजून कुटलेले आहेत. येसरामध्ये कसं बरेचसे म्हणजे खडे मसाले, खोबरं, कांदा, धने हे सगळं असतं, पण ही फक्त मिरची आणि मी धने काय केलं, आमच्याकडे जास्त मिरच्या होत्या गेल्या वर्षी रानातल्या, त्या वाळवलेल्या होत्या. मग म्हटलं नुसतं लाल तिखट करण्यापेक्षा धने आणि मिरची हे माझ्या आहे ना एका मावशीने मला कुटून दिलेलं आहे, तिच्या इथं डंका आहे, तिने छान असं आधी भाजून घेतल्या मिरच्या आणि धने आणि एकत्र करून मला मी नुसते मिरच्याच तिच्याकडे दिल्या होत्या कुटायला. मग ती बोलली की माझ्याकडे थोडे धने आहेत, मग मी ते भाजून त्याच्यात घालते. तर काय केलं, जे आपलं सगळं वांगे आपण चिरलेली आहे ती मी त्या कांद्यामध्ये जे परतलेला आपला कांदा लसूण मसाला आहे त्याच्यात घातला आणि छान आता एकत्र करून झाकून ठेवते. ह्याच्यात पाणी मी थोडंही घातलेलं नाही आहे, नुसतं विदाऊट पाण्याचंही वांगं बनवायचं आहे. खूप छान चवीलाही आमच्या वांग्याची म्हणजे झाडाची वांगी आहेत. आता मी काय करणार आहे, ह्याचंच एक मोठं वांगं बियाला ठेवणार आहे. माझ्या मैत्रिणीला पण त्याचं रोप पाहिजे आहे, मग तिला पण देणार मी त्याची ती रोपं तयार करून. तर चला आता काय करते, हे करते, झाकून ठेवते. थोड्या वेळाने ताट हे केलं, उघडलं तर वांगं आपलं छान आरावरती, थोडाही मी त्याला जाळ लावलेला नव्हता. आणि हे बघा सुंदर असं वांग्याची भाजी तयार झालेली आहे. त्याच्यात घातलं मी शेंगदाण्याचं कूट नंतर. आणि काय केलं, जास्तच मला सुकी वाटायला लागली म्हणून नॉर्मल एकदम थोडंसं मी त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे.
म्हटलं थोडंसं शेंगदाण्याचं कूट काय व्हावं, सगळीकडे असं हे व्हावं, लागावं वांग्याला, म्हणून मी थोडं पाणी घातलं आहे. तर आपलं सरबरीत असं वांगं तयार झालं. मग कशी वाटली वांग्याच्या भाजीची रेसिपी नक्की सांगा. गेलो मग नंतर रानामध्ये, तर हे बघा केवढी छान कोथिंबीर आहे. ती पिशवीतनं काढते, माझ्या मैत्रिणीची मुलगी आहे ती, मला कोथिंबीर शेपूची भाजी घेऊन आली आहे. आम्ही गवार खुरपत होतो, तर सूर्य इकडे बघा दिवस असा मावळत चालला आहे. आणि काय झालं, आधी ती खरं आली होती माझ्याकडे, मी तिला वांगी दिली काढून, झाडाची भरपूर अशी वांगी होती. मी भाजी करून वांगी बरीच शिल्लक राहिली होती आणि मग तिला वांगी दिली. थोडी टॅमॅटोची रोपं पण आमच्या ह्या गवारीमध्ये उगवले, ती पण तिला दिली. आणि मग नंतर तिच्या मम्मीने काय केलं, आधी लक्षातच नाही तिच्या, नंतर मग कोथिंबीर आणि शेपूची भाजी गेल्या वेळी खूप अशी माझ्या मैत्रिणीने भारी मेथीची भाजी दिली होती. आणि आपली पण आता कोथिंबीर बघा केवढी छान झाली. मग तिच्याकडची कोथिंबीर संपली की आपल्या रानातली मग तिला द्यायची. मला मागे कमेंट्समध्ये असं म्हणजे विचारलं होतं की ताई, ज्यांनी तुम्हाला म्हणजे ज्यावेळेस आमच्या घरात पावसाचं पाणी हे झालं होतं, आलं होतं आणि खूप चिखल वगैरे झालं होता, त्यावेळेस जी तुम्हाला मैत्रीण डबा देत होती ती आम्हाला ना एखाद्या वेळेस दाखवा. तर हो, मी नक्की तिच्या घरी, मला ती सारखी बोलवते मला ना, म्हणजे तिचा फोन असतोच, आठवड्यातून एकदा तरी फोन असतो. आणि मला फोन करून म्हणते तुम्ही या ना एखाद दिवशी, कामामुळे येतच नाही आहे, पण एक दिवशी मी आवर्जून तिच्याकडे जाईल आणि मग ते तिच्यासोबत मी व्हिडिओ घेईन आणि तुम्हाला मग माझी खास मैत्रीण दाखवेल. तर अशी तिने दिलेली शेपूची मेथीची ह्याची शेपूची भाजी आणि कोथिंबीर. तर आता आमचं पण झालं होतं खुरपून आणि फायनली आमची गवार खुरपून झालेली आहे. तर आता आम्ही निघालो आहे घरी. आता सुंदर ह्या भाज्या कोथिंबीर निवडायची, भरपूर सारी कोथिंबीरच झाली आहे. आता मी काय करेल, आमच्या तन्वीला ना खूप म्हणजे माझी छोटी मुलगी, तिला ना कोथिंबीरच्या वड्या खूप आवडतात. मग आता भरपूर सारी रानातली तर कोथिंबीर झाली, म्हणजे दिलेली रानातली. ज्यावेळेस आपल्या रानातली कोथिंबीर निघेल ना, मी तुम्हाला नक्की कोथिंबीरच्या वड्या मी कशा बनवते ह्या नक्की बनवून दाखवेल. तर हे बघा किती छान आता खुरपल्यानंतर गवार दिसते, पण थोडी पातळच झाली आपली गवार. तर थोडीशी उद्या आता लावून काढूया. आता जाऊयात घरी. गणेश पण शाळेतनं आलाय आणि इकडेच आलाय, आमच्याकडेच आलाय तो. हे बघा सायकलवर ये जरा चालेल, त्याला एकट्याला ना घरी बिलकुल करमत नाही. थोडा उशीरच झाला होता आम्हाला रानामध्ये. आणि झालं काय की मी थोडं खुरपूसपर्यंत सकाळी ज्वारी आत्याने इकडेच वाळत घालायला आणली होती आणि ती पण आत्याने काय केलं, तिथेच छान अशी सुपाणी निवडून घेतली. आता सगळं सामान घेऊन आम्ही जातो घरी. तर मला अशी एक दोन वेळेस कमेंट्स आली की ताई आता टॅमॅटोला भरपूर भाव आहे, तुमचे टॅमॅटो नाही आहेत का? तर मी काय त्यांना रिप्लाय दिला नाही आहे, पण आता व्हिडिओतून सांगते की कसं आहे, माझ्याकडे म्हणजे आमच्याकडे असलं की भाव नसतो आणि ज्यावेळेस नसतं त्यावेळेस भाव असतो. कसं झालं, 2 प्लॉट आमचे टॅमॅटोचे गेलेत, त्याच्यामुळे थोडेसं आता आहे ना मन उडलं त्याच्यावरनं की टॅमॅटो लावायची भीती वाटते, कारण टॅमॅटो लावायला भरपूर सारा खर्च आहे. म्हणून म्हटलं आता सध्या तरी टॅमॅटो नको. आणि मग काय संध्याकाळी घरी आले की छान असं चहा, हातपाय तोंड धुवायचं, धूर करायचं, सगळं आवरलं आणि स्वयंपाक बनवला. स्वयंपाक म्हणजे मी थोडीशी बाहेर गेलेले होते. मग आमच्या आत्याने मस्त चपात्या, मी येऊसपर्यंत असली मस्त आत्याने बटाट्याची भाजी बनवली होती. आणि ज्वारी मी दळायला घेऊन गेले होते, थोडंसं माझं बाहेर काम होतं आणि येताना मग मी ज्वारीचं दळण आणलं. आत्याने तोपर्यंत चपात्या बनवल्या होत्या. मग मी बनवल्या आल्यानंतर भाकरी. तर अशा चुलीवरच्या मस्त भाकरी कशा वाटल्या तुम्हाला भाकरी कमेंट्समध्ये मला नक्की सांगा.
आणि मी लवकरच तुम्हाला सांगणार आहे की आमच्याकडे कार्यक्रम आहे, तो थोड्या दिवसांनी मी तुम्हाला सांगेलच कोणता कार्यक्रम आहे. मग व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. गणेश मी पर्यंत जेवून झोपला होता.